नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला राजमाच्या घेवड्याची भाजी करून दाखवणार आहे, म्हणजेच पातळ रस्सा करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे राजमा मी सोलून घेतलेला आहे. आता तो मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्या आमटीसाठी, राजम्याची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाल्यासाठी लसूण, खोबरं आणि कोथिंबीर यांचं बारीक वाटण करून घ्यायचं. तर आता मी पहिल्यांदा राजमा कुकरमध्ये शिजवून घेते. हे पहा मित्रांनो, आपला राजमा मस्त असा शिजलेला आहे. हे पहा, मस्त कुकरला छान शिजलेला आहे. आणि आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर राजमाच्या शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगा आता मार्केटमध्ये खूप यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आता श्रावण महिन्यात अशाच भाज्या असतात. मग आज मी तुम्हाला मस्त असे राजम्याची आमटी करून दाखवत आहे. त्यासाठी हे बघा, मी हिरवं वाटण करून घेतलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. एक टॅमॅटो घेतलेला आहे कापून, थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला आणि कढीपत्ता फोडणीसाठी. चला तर मग आता आपण कालवण फोडणीला देऊया. हे पहा मित्रांनो, मी टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. हे पहा, आपली मोहरी छान तडतडत आहे. थोडासा कढीपत्ता, जिरं, हा बारीक चिरलेला टॅमॅटो. आपण हे मस्त असं भाजून घेऊया थोडा वेळ. टॅमॅटो थोडासा शिजवून घ्यायचा तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये हिरवं वाटण टाकूया. हे पहा, मी हिरवं वाटण एकदम करून ठेवते, कारण की प्रत्येक भाजीसाठी हे वाटण लागतं मला. आता आपण हे मस्त भाजून घेऊया. या दिवसात या शेंगा असतात मार्केटमध्ये, त्यामुळे या दिवसात ही भाजी किंवा ही आमटी करून खायला मस्त वाटते, कारण यांना चव पण खूप छान लागते.
राजमा आपण सुकलेला वाळवलेला राजमा असतो तो सुद्धा आपण भिजत घालून त्याची अशा प्रकारे आमटी करून घेऊ शकतो. तो रात्री भिजत घालायचा, सकाळी त्याची पण कुकरला अशा 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या भिजल्यावर आणि अशा आपण त्याची आमटी बनवू शकतो. हे पहा, मस्त असा मसाला आपला भाजून झालेला आहे, मस्त वास येत आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद आणि आपलं कांदा लसूण मसाला, थोडासा मी गरम मसाला टाकते याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊया. आपला कांदा लसूण मसाला थोडासा असा भाजून घ्यायचा. काळ्या घेवड्याच्या शेंगा असतात ओल्या, त्या पण या दिवसात भेटतात, पण मला त्या भेटल्या नाहीत. त्या भेटल्यावरती पण त्याची मी आमटी करून तुम्हाला दाखवेन. ती आमटी पण खूप छान लागते काळ्या घेवड्याची, ओल्या काळ्या घेवड्याच्या शेंगा. झालं. आता आपण याच्यामध्ये हे शिजवलेला राजमा टाकूया. आता आपण याच्यामध्ये शिजवलेला राजमा टाकूया. बघा आपला मसाला मस्त भाजला गेलेला आहे. आता थोडासा राजमा आहे तो मी चुरवून टाकणार आहे, म्हणजे थोडासा चुरवणार आहे. त्यामुळं हे बघा, थोडा मी असा अक्काच टाकलेला आहे आणि थोडा आहे तो मी असा चुरवून टाकणार आहे. त्यामुळं काय होतं, भाजी मस्त अशी घट्ट होते आणि भाजीला चवसुद्धा खूप छान लागते, अप्रतिम लागते. या दिवसात ह्या भाज्या खायला ना मस्त मस्त लागतात. हे पहा, हे मी असं थोडंसं चुरवून घेतलं, जास्त नाही. आता हे आपण याच्यामध्ये टाकू. आपला राजमा मस्त असा शिजलेला आहे, त्यामुळे तो लगेच बारीक झाला. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, कारण हे खूप असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला याची आमटी बनवायची. हे बघा, मस्त प्रमाणे मी मीठ टाकते. आणि आता आपण याला मस्त अशी एक उकळी येऊन देऊयात. उकळी आल्यानंतर याच्यावरती मग मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता याला एक छान उकळी येऊन देऊयात आपण. हे पहा मित्रांनो, आपली आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. मस्त उकळी येऊन अशी घट्टसर अशी आपली आमटी तयार झालेली आहे. तर चला, आपण उकळलेली आहे. तर आता तिच्यावर मध्ये थोडीशी आपण अशी कोथिंबीर टाकून घेऊया मस्त. आणि आता आता आपली आमटी खाण्यासाठी रेडी आहे. हे पहा मित्रांनो, आपली घेवड्याची आमटी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर ही मी ज्वारीची भाकरी आणि सोबतीला लोणचं याच्याबरोबर खाण्यासाठी घेतलेली आहे. तर सध्या आता मार्केटमध्ये घेवड्याच्या शेंगा यायला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना आहे, तर शक्यतो घरामध्ये व्हेजच आता बनलं जातं. तर तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.